एक तरफा प्यार है या उसके तरफ से भी कुछ है. मी बाजूला हो, तू बाजूला हो. हां. मला काहीतरी सुचलेलं, नको बोलायला. मी ओळखलाय शब्द, पण मला बघायचंय ती अजून काय काय करते. हा तोच मोमेंट आहे. यश कावेरीचा पदर पकडतोय.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmy मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Kon Hotis Tu Kay Jhalis Tu या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांचे लडके यश आणि कावेरी आहेत. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmy मध्ये.
Thank you.
Thank you so much.
Thank
आणि खूप बरं वाटतंय कारण आज मी काहीतरी वेगळे सीन पाहिलेत. पण आणि आता लवकरच प्रेक्षकांनाही उत्सुकता आहे की तुमचे रोमॅन्टिक सीन आणि ते कधी स्टार्ट होणार आहे त्याची प्रेक्षक वाट बघत होते. सो फायनली तो एक गिरिजाचा आत्ताच एक वेगळा अवतार आम्ही पाहिला काही दिवसांपूर्वीचा. <laughs> सो त्याच्यानंतरचे छान क्षण आत्ता येतात यश कावेरीच्या आयुष्यात, काय सांगशील?
छोटे-छोटे मोमेंट्स असे आमचे सुरू झालेले आहेत आणि प्रेक्षकांना ते बघायला आवडतायत. आम्हालाही ते करताना मजा येतात. म्हणजे भले आम्ही आधी एकत्र काम केलंय, पण तरीसुद्धा आम्ही काही अजून वेगळं काय करू शकतो याच्या प्रयत्नात असतो आणि ते प्रेक्षकांना आवडतंय, त्याच्यामुळे छान वाटतंय. <chuckles>
<chuckles> यश आत्ता कावेरीच्या प्रेमात पडतोय, पण त्याचे ते माझ्या मते ती प्रोसेस सुरू आहे आत्ता अशी. सो पुढे जाऊन काय डोक्यात काय आहे कावेरीविषयी?
प्रेमात पडणं ही मुळात खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे आणि ही जी पुढचा जो प्रवास आहे हाच खूप कॉम्प्लिकेटेड असतो. सो यशला कावेरी आवडायला लागली आहे आणि कावेरी त्याची वहिनी नाही आहे हे क्लिअर झालं आहे. इनफॅक्ट काही एपिसोडमध्ये आता प्रेक्षकांना या गोष्टीचाही खुलासा बघायला मिळेल कावेरीकडून. तर या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आहेत. त्यामुळे ते कहते ना, अभी लाईन क्लिअर आहे. <laughs> तर आता लाईन क्लिअर झाली आहे. त्यामुळे यश ओपनली त्याचं जे प्रेम आहे ते व्यक्त करतोय आता. हळूहळू ते क्षण, त्या मोमेंट्स बघायला मिळतील मालिकेत. आणि आता कावेरीकडून काय रिप्लाय येणार आहे याची मला सुद्धा उत्सुकता लागली आहे. कशी ती रिॲक्ट करणार आहे, म्हणजे जेव्हा कावेरीच्या मनात काय चालू आहे हे जाणून घ्यायचा यश प्रयत्न करेल की हे फक्त एक तरफा प्यार है या उसके तरफ से भी कुछ है. तर असं काहीतरी आता आज छान छान सीन घडतायत. फारसं काही बोलत नाही आहे मी. खूप छान छान सिक्रेट्स आहेत, ते मालिकेत बघायला प्रेक्षकांना आवडतील.
अर्थात, पण तुम्हाला माहिती आहे का की मंदार आणि गिरिजाचे जे फॅन फॉलोइंग आहे ते ना सोशल मीडियावर तुमचे आधीच्या मालिकेचे काही रोमॅन्टिक क्षण आणि आत्ताचे जे काही हळूहळू फुलतात ते क्षण ते असे कंपेअर करतात आणि सांगतायत की तर ते तुम्ही पाहिलेत का?
करेक्ट.
आणि मग आता ते त्यांच्या म्हणजे त्या फॅन पेजेससाठी तुम्ही काय सांगाल?
हो. हो, आम्ही ऑलमोस्ट रोज स्टोरीज बघत असतो. आम्हाला नोटिफिकेशन येत असतं आणि खूप छान वाटतं. आणि कुठले कुठले एपिसोड्स, कुठले सीन, म्हणजे कधी-कधी असं होतं आम्हाला की आम्हीच विसरून जातो की आपण अशा पद्धतीचं काहीतरी केलंय.
ओके.
पण त्यांच्या
2020चा एक फोटो होता. 2020चा आम्ही सुख म्हणजेला 100 एपिसोड सुद्धा झाले नव्हते. I think 50 किंवा 60व्या एपिसोडमधला एक सीन होता. आम्ही शेकोटी पेटवून आपण दोघे बसलोय आणि परत या मालिकेत जेव्हा सेम सिच्युएशन घडली तर त्याचे फोटो आणि त्याची क्लिपिंग्ज, या मालिकेची क्लिपिंग अशी सगळी त्यांनी मर्ज करून आम्हाला टॅग केलं होतं आणि खूप बरं वाटलं आम्हाला ते बघून की लोकांच्या ते लक्षात आहे, प्रेक्षकांचं एवढं प्रेम आहे की त्यांना त्या सिच्युएशनसुद्धा लक्षात आहेत आणि तो एपिसोडसुद्धा लक्षात आहे आणि त्यांनी ते शोधून वगैरे एवढी सगळी मेहनत घेऊन ते क्रिएट करतात या सगळ्या गोष्टी.
हो. त्यांचा वेळ ते युटिलाइज करतात ह्या गोष्टीसाठी. त्यांच्या कामातून ते वेळ काढतायत ह्या गोष्टीसाठी. त्यामुळे खरंच आम्हाला खूप कौतुक वाटतं आणि खूप छान वाटतं की इतकं भरभरून प्रेम करतायत आणि ते प्रेम वाढत जातंय आत्ताही अजूनही. त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतं.
Absolutely we are overwhelmed आणि मला खरंच प्रेक्षकांना thank you म्हणायचं आहे की जे काही ते मेहनत घेतात त्यासाठी खरंच thank you. In fact काही दिवसांपूर्वी आम्ही दोघे डिस्कस करत होतो की आपण प्रेक्षकांना thank you म्हणायचं कसं म्हणूया आपण, तर I think he best वेळ आहे आपण Lokmat Filmyच्या माध्यमातून त्यांना thank you म्हणूया.
हां. हो. कारण इतके फॅन पेजेस आहेत आणि काहींचे नावं सेम आहेत, काहींचे प्रोफाईल पिक्चर सेम आहे.
येस.
सो कधी-कधी आमचं कन्फ्युजन होतं की कोणाला रिप्लाय द्यायचा आहे, कोणाला नाही, कधी राहून जातं.
बरोबर.
सो आम्ही तेच डिस्कस करत होतो की आपण कसं पोहोचू शकतो, कारण इतके फॅन पेजेस आहेत ना, तर सगळ्यांना नाही रिप्लाय देत आहेत किंवा त्यांच्याशी नाही बोलतायत.
बरोबर.
तर आम्ही तेच डिस्कस करत होतो की आपण काय करू शकतो.
आणि तू आलीस आज, सो तुझ्या माध्यमातून प्रेक्षकांना खूप खूप thank you.
<laughs> पण yes. Thank you, thank you.
Yes, आणि हीच तुमची केमिस्ट्री जी त्या सीरियलपासून अजूनपर्यंत कायम आहे. ते फॅन्स अजूनही तुमचे कायम आहेत. तर ही केमिस्ट्री तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण असंच एक छोटासा गेम आणलाय जे नेहमी आपण त्यांच्यासोबत असा खेळत असतो. <laughs> सो असा एक ॲक्ट इनॅक्ट करायचं. मी फक्त एक शब्द सांगणार आहे. ते शब्द म्हणजे आता तो मी तुला दाखवते, तू ॲक्ट करायचा आहे, त्याने तो ओळखायचा आहे, पण तो फक्त शब्द आहे.
अच्छा. ओळखायचं. ओके.
ओके, असं वाक्य नाही आहे किंवा असं काही रॅन्डम शब्द आहेत असे मराठीतले. ओके, सो पहिला शब्द, शब्द आहेत, एक एकच शब्द आहे. ॲक्ट करून दाखवायचंय तुला.
बापरे! अरे बापरे!
हाच शब्द आहे का? अरे बापरे.
नाही.
दोन शब्द. अरे बापरे. <laughs>
<laughs> बघ, दोन फोड कर थोडीशी.
केली ना. अरे बापरे.
दुसरा.
<laughs> असा कुठला शब्द दाखवलास तिला?
तुझ्यासाठी वेगळे आहेत, तिच्यासाठी वेगळे.
बेरीज अशी, म्हणजे प्लस साईन, आडवी लाईन. हां, दरवाजा उघडला, बंद झाला. शब्द आहे.
बापरे!
बापरे! हा शब्द आहे का?
तसं दोन फोड कर ना, तुला दुसरा शब्द कदाचित त्याला कळेल.
तेच.
वेगळ्या हिशोबाने सांग.
कर कर, प्रयत्न कर. दे दे माझ्याकडे दे.
तुझ्याकडेच ठेव, ती बोलणारच नाही.
तिच्या हातांचा आवाज येतो मला. मी बाजूला हो, तू बाजूला हो. हां. मला काहीतरी सुचलेलं, नको बोलायला.
अरे यार!
बरं, इथे काही असेल तर हा पहिला शब्द तरी दाखव.
दाखव दाखव.
नाही, तुला नाही.
दरवाजा आहे का? शब्द आहे ना?
मला डाऊट आहे, त्याला माहित असेल.
कळेल का त्याला? कळेल. बरं ठीक आहे, हिंट देतो त्याला.
अच्छा, स्किप स्किप. पुढे.
आपण असे थोडीशी आता तुला ऍक्ट वाईज त्याला नाही सांगता येत, तर त्याच्याशी रिलेटेड एखादा शब्द सांग, मग तो ओळखेल. कुठे लावतात, काय करतात, असं काही सांगू शकतो.
Photo frame.
Girija काहीच सांगत नाहीये.
असं प्लसचं चिन्ह आहे का?
अरे यार!
अरे काय असं? ती हळूहळू त्या माठाकडे चालली पुढे.
<laughs>
ओके, स्किप. चल चल, आता खूप वेळ गेला, खूप वेळ गेला.
हा.
स्किप.
काय होतं सांग आता त्याला.
लोह चुंबक. अब बता भी कैसे?
ठीक आहे, दुसरा दुसरा शब्द घे.
चुंबक.
<laughs> एक्झॅक्टली मी त्याला सांगत होते की तसं कर.
<laughs> एवढं सिम्पल होतं.
पण आता ओके.
<laughs>
दुसरा शब्द आहे.
चादर, चटई, बेडशीट, मॅट,
मराठी, सगळं मराठी.
चादर. <laughs> ती मराठीच होती.
आणखीन आणखीन समानार्थी शब्द.
<laughs>
हे काय होतं? हे काय होतं? खाण्याचा काही आयटम आहे का? पापड? नाही, हा हे पीठ. पीठ जो आपण सीन केलेला.
नाही.
आपण पीठ मळत असतो ते तांदूळ गहू टाकून. <laughs> पण चादर होती ना मध्येच, कुठे पीठ आलं?
<laughs> हा हा, त्याच्याशीच रिलेटेड समानार्थी शब्द.
मॅटला काहीतरी तू मराठीत बोललीस ना? हा. पायपुसणी, आग, फटाके.
पदार्थ सांगते ती तुला, दिवाळीतला एक पदार्थ सांगते, त्याच्याशी रिलेटेड, त्याच्याशी रिलेटेड नाही.
फराळ. <laughs> चकली.
चकली कुठून आली गिरीजा?
शिट, मी गेले.
चकली कुठून आली?
शंकरपाळ्या.
हा, घे घे, तू नावं घे, नावं घे, म्हणजे तुला तेवढं सोपं जाईल.
<laughs> मी दिवाळीचा फराळ आठवतोय.
हा, एक एक पदार्थ सांग.
काय काहीतरी अजून हिंट दे. करून दाखव ना काहीतरी.
साधारण.
सतरंजी.
हा,
हा हा, मला करंजी दाखवायची होती सतरंजी पोचायला.
सतरंजी हा शब्द आहे. <laughs>
चकलीपासून तिची सुरुवात होती.
सतरंजी.
ओके ओके, तिसरा शब्द.
दे माझ्याकडे दे.
अगं
रॅन्डम शब्द आहेत त्याच्यामुळे थोडेसे.
हो.
हा,
माझी काहीच हरकत नाहीये, मला हा गेम आवडलाय. <laughs> पाईप होता का काहीतरी पाणी वगैरे?
तू हा शब्द सांग ना. हा हा शब्द सांग.
एक मिनिट, एक मिनिट.
हा हा, हे ओळख तू, हे ओळख तू ओळख.
त्रिकोण.
हा, इंग्लिश.
<laughs> आता मगाशी मराठी, आता इंग्लिश.
त्रिकोणाला इंग्लिश.
ट्रायंगल.
हा,
हा, ट्रायंगल. पुढे
पहिला सांगेल आता ती. हा दुसरा होता तुझा.
दुसरा म्हणजे याच्या आधी काही?
दोन शब्द आहेत, त्याच्यातला तू लास्ट बरोबर ओळखलास.
अच्छा, Okay.
Triangle.
Love triangle. <laughs>
आजूबाजूच्या गोष्टीला घेऊन तो प्रेरित झाला.
<laughs> काय हे काय मध्येच नाही करायचंय, गेम नाही खेळायचंय काय? गॅस. हे काही करते. अरे मला मजा येते, थांब ना जरा. <laughs> मी ओळखलाय शब्द, पण मला बघायचंय ती अजून काय काय करते.
ओ शिट, बापरे, तुला पण करायचं लक्षात ठेव.
<laughs> नाही, इथेच गेम संपणार आहे हा. हे काय? हा, हे काय?
ओ शिट गिरिजा.
मग आता तो मजा घेऊ शकतो, तो मी पण मजा घेऊ शकते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
थांब थांब थांब, पण हे काय हे मला कळलंच नाही.
ते पहिल्या शब्दाची पण तिने फोड केली आहे.
ते बरमुडा मला कळलंय, मला बरमुडा, <laughs> ते बरमुडा आणि नाडा, बरमुडा ट्रायंगल है ना?
एक्झॅक्टली.
हा.
ती मुडा मुडा करून तिने तुला त्याची पण फोड केली.
अच्छा, पण मी मराठीत टर्न झालो ना, त्यामुळे मुडा नाही कळला मला.
आता थांब, दोन तीन शब्द मी त्याला देते, जरा त्याची टेस्ट घेते. मंदार, तू या साईडला.
तेच सांगत होते मी मगाशी.
ते कशी दिसते पण वो फ्रेंड झोन वाला है, कशी दिसते
पहिला शब्द. हे, माईक
वो वाला है, वो ती कशी दिसते वो वाला नाही, लवी डवी वाला कशी दिसते नाही.
थोडी कॅमेरा टर्न Girija. हे तू असंच
<laughs>
लांब जाऊ नकोस जास्त.
पोतं. पोतं.
कावेरीचा लुक दाखव एकदा. नाही, इथे नव्हतं बघितलं, नाही ती हसलेली ना. हा तेव्हा बघ. हा नाही, अजून हवे. करेक्ट. यश काय? अरे पालकर नाही, अरे तो कशाला येतोय?
पोत. सिमेंट.
हा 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 हा
सिमेंट. सी.
युट्यूब. अरे काय काय युट्यूब?
सिमेंट. सिमेंटचं पोतं.
अच्छा, तू युट्यूब आहे,
सिमेंटचं पोतं.
हा, सिमेंटच्या गोण्या असं होतं.
राजकीय मराठी
सिमेंटच्या गोण्या.
पण ठीक आहे हा, not bad ना.
हा, दुसरा शब्द.
Thank you.
चिल.
आता कर. आता मी मजा घेते.
दुसरा शब्द.
हे चालू आहे का रेकॉर्डिंग चालू आहे?
हो हो, चालू आहे. बरं चल, पहिले हा घे, मग आपण ते नाही तुला घ्याय ते शब्द घ्यायचाच आहे, पण तू इथून सुरुवात कर.
हे नाही ओळखता येणार. <laughs> शब्द घ्यायचाच.
चल,
बरं, सोपा घेऊया आधी.
तू इथून सुरुवात कर. हा, एकदम इझी.
ब्रश. पेस्ट काय? टूथपेस्ट. अरे तू फक्त दाखवायचं ना.
हा हा,
तुझं आवडतं.
तुझं आवडतं काम कसं मिळेल?
After lunch.
अच्छा, <laughs> पण हे बोलू नाही शकत आहे ना.
अरे
ओके, हे बघ हे.
एक मिनिट.
हा,
मोमेंट तिकडे तयार झालाय. यशने कावेरीला पकडलं तिकडे.
ते काय आहे?
नेहमी बूम पकडते.
हा तोच मोमेंट आहे.
झालं.
यश कावेरीचा पदर पकडतोय, तसं इथे किचनने पकडलंय. ओके,
हे नो, डिरेक्टली नाही सांगायचं.
मी काहीच बोलत नाहीये, ऍक्टिंग करून दाखवायची आहे.
6.
हा बरं,
याची ऍक्टिंग कशी करणार?
6.
<laughs> तूच सांग, तू कर ना.
नाही तू कर.
6. 6 परीक्षा.
इतकं पण रॅन्डम.
परीक्षा तर आहे. परीक्षा तर आहे. गणित. 6 0 0. 6 0 0 काय? 600. 600. 600. दुसरा शब्द.
विचार.
दाखवू का मी नंबर करून?
दाखव दाखव.
हा.
18. 618.
हा.
618. मग विचाराचं काय होतं?
अ.
तो तुझा विचार होता.
पण ती ऍक्टिंग होती ना.
ओके, आता हा.
जो अवघड आहे तो.
नाही.
ए, तू ह्याला सोपे शब्द the less यार.
नाही सोपे दिले बघ, तो घेत नाहीये जे मी दुसरं आणि तिसरं कठीण आणलंय.
नाही, एक शब्द आहे तो खूपच कठीण आहे, तो नाही येणार.
दुसरं आणि तिसरं मला सगळेच अवघड होते.
नाही, तिसरं सांग तू, तिला समजेल.
याला सगळे सोपे दिले.
ओके, ठीक आहे.
पहिला शब्द एक.
त्यांनी तोड केली.
अच्छा, अशी तोड केली आहे त्यांनी.
<laughs> नाही, ही तोड नाही, तोड अशी आहे. हा चल, आता बोलू का मी?
नाही.
<laughs> नाही. हा.
सुन. कमाल. क. माल.
<laughs>
पहिलं माल.
हा, हे बघ.
माला माल. नाही. हा. दुसरा शब्द मालपोहे.
हा. <laughs>
आता मेन शब्दावर येतो.
ए, पण तरीही हे सोपं आहे यार.
हे त्याच्यासाठी हा
काय एवढा माल करून दाखवला म्हणून तुला कळलंय.
नाही.
हा शब्द तू दाखव आता करून आणि ती ओळखणार आहे.
हा पॉसिबलच नाहीये.
नाही, तू दाखव. ती म्हणते मी तुला कठीण दिले नाहीयेत शब्द. आता हा तू करून दाखव.
आणि मी ओळखला तरी नाही ओळखणार.
घाम काढला तुम्ही मुलींनी माझा. <laughs> चला.
पहिला शब्द अर्धा नाही, एकच शब्द आहे. हा.
थोडं कॅमेरा टर्न म्हणलं.
बुवा.
देव ओळख, देव.
मी का ओळखू?
तो शब्द नाहीये पण जो तू ओळखलायस, त्यामुळे अजून बोलत राहा, खूप खूप कठीण आहे.
अरे बापरे.
हा, म्हणून सांग आधी तेवढं तिथे तरी आहे.
शंकर.
हा, आता तो शब्द नाहीये. ठीक आहे, इथे पोहोचलो हा आपण.
शंकराचार्य.
हा हा
नाही.
नाही. शंक. पण तो पूर्ण शब्द आहे ना शंकर की नाही?
हा, करेक्ट आहे, पण हे नाहीये, हा शब्द नाहीये.
हा.
त्याच्याशी रिलेटेड आहे.
<laughs> काय काय?
<laughs>
हो.
काय?
मलाही नाही कळत आहे.
गौरी या शो मध्ये मी मेले. ओके ओके, पण बाबा.
हां. ऐक.
बाबा बा.
हां.
शंकर बा. ओके बा.
मी सांगितलं ना, पहिला शब्द नाहीच आहे.
बा बाबा नाही. बा.
सांगायचं?
नाही नाही, थांब ना, करूया ना अजून.
हा शब्द काय बा? 9 9.
9च्या पुढे काहीतरी बोल. सांग ना बोलायला त्याला.
पण मी का ओळखू?
गिरिजा मुद्दाम करते मंदार तू.
नाही, तिने ओळखलं नाही अजून शब्द. खूप डिफिकल्ट आहे.
हो,
9
कंटिन्यू करू.
ना
झालं, चल हे ठेवून देते.
9
मला आता हा, मला आता
तुला कळलं?
काय?
काय होता शब्द सांग.
हे काय होतं ते सांग आधी.
बाबा बा.
हा, बा बा आणि हे नऊ नाथ असं मी दाखवत होतो तुला, तर त्याच्यातलं नाथ, तर बाबुल नाथ.
हा.
खूप डिफिकल्ट होतं, पण ए बऱ्यापैकी केलं
दिलं मी डिफिकल्ट त्याला, हा, दिलं मी
अरे
बघ किती डिफिकल्ट.
डिफिकल्ट.
एकच दिलं, एकच
काय टूथपेस्ट किती डिफिकल्ट होती, सिमेंट पण डिफिकल्ट होता, माल किती डिफिकल्ट होता.
पुढचे शब्द मला द्यायचे होते, पण आता मला यांना सीनला पाठवायचंय, त्याच्यामुळे मी देऊ शकत नाहीये. पण thank you so much, मला मजा आली.
Thank you.
I hope तुम्हाला पण मजा आली असेल.
येस, आम्हालाही मजा आली आणि ह्या मुलींनी माझा घाम काढलाय.
खूप मजा आली. <chuckles>
पण हा इंटरव्ह्यू तुम्ही बघा आणि छान कमेंट करून सांगा आमची सिरियल तुम्हाला कशी वाटते आणि बघत राहा रोज संध्याकाळी 8 वाजता.
अजून कुठले सेगमेंट्स करायचे आहेत का ते पण सांगा.
<laughs> अजून कुठले शब्द आहेत? <laughs>
<laughs>
Yes, thank you so much guys. Thank you.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.